प्रवासा दरम्यान चोरी करणाऱ्या महिलेला निफाड पोलिसांनी ताब्यात घेतले. येवला ते नाशिक या बसमधून 5 ते 6 संशयित महिला वय अंदाजे 35 ते 40 या आपल्या लहान बाळांना सोबत घेऊन चोरीच्या उद्देशाने निफाडकडे येत असल्याची गुप्त माहितीमार्फत निफाड पोलिसांना माहिती मिळताच PI Ganesh Gurav यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलिसांनी निफाड बसस्थानकात सापळा रचून संशयित महिलांना ताब्यात घेतले असून संशयित महिलांची कसून चौकशी केली असता महिलांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने या महिला निफाड पोलिसांच्या जाळ्यात सापडल्या. सदर संशयित महिलांनी 24/5/2025 रोजी नाशिक ते संभाजीनगरच्या बसने प्रवास करत असताना औरंगाबाद नाका ते चांदोरी चौफुली येवला येथील एका फिर्यादी महिलेच्या कपड्याच्या बॅगमधून एक सोन्याचे गंठन पोत अंदाजे 60,000 रुपये किमतीचे सोने चोरी केले असून सायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच सदर संशयित महिलांनी मालेगाव ते अहिल्यानगर प्रवासादरम्यान दिनांक 19/4/2025 रोजी सावरगाव शिवार तालुका येवला दरम्यान 15,000 रुपये किमतीचे 3 तोळे वजनाची सोन्याची पोत व 10,000 रुपये किमतीचे 10 भार वजनाचे चांदीचे ब्रेसलेटची चोरी केली होती. सदर घटनेची नोंद येवला शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. सायखेडा व येवला येथील या फिर्यादी महिलांना निफाड पोलीस ठाण्यात बोलविण्यात आले असता फिर्यादी महिलांनी या संशयित महिलांना ओळखले असून याच महिलांनी आमची सोने चोरी केल्याची कबुली दिली. पुढील कारवाईसाठी सायखेडा व येवला पोलीस ठाण्यातील तपासी अंमलदार यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या कारवाईत पोलीस कपालेश्वर डिकले, नितीन साळवे, धनंजय जाधव, नितीन सांगळे, संगीता जाधव, पूनम शिंदे, राजेंद्र दरोडे यांनी भाग घेऊन सदर महिलांना पकडण्यात यश मिळवले.
आम्हाला माहिती मिळाली की येवला निफाड बसमध्ये काही संशयित महिला या फिरत आहेत. अशा माहितीवरून आम्ही इकडील आमच्या महिला अंमलदार यांना निफाड बसस्टँड येथे पाठवून शहानिशा करण्यास सांगितले असता 5 ते 6 महिला या कुठल्याही आधार कार्ड किंवा त्यांच्या ओळख पटवण्यासारखे काही त्यांच्याकडे प्रूफ नव्हते, विनाकारण त्या फिरत होत्या. त्यांची अधिक चौकशी केली असता सायखेडा आणि येवला तालुका पोलीस स्टेशन येथे अशाच प्रकारे बसमध्ये प्रवास करताना प्रवासी महिलांचे दागिने, मौल्यवान वस्तू चोरून नेल्याचे गुन्हे दाखल आहेत आणि सदर महिला यांनीच ते केलेलं आहे असे त्या गुन्ह्यातील फिर्यादी यांनी ओळखलेलं आहे. मी गणेश चंद्रकांत गुरव, पोलीस निरीक्षक, निफाड पोलीस स्टेशन, सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे लहान बाळांना सोबत घेऊन किंवा प्रेग्नंट महिलांना सोबत घेऊन बसमध्ये 4 ते 5 महिला प्रवेश करतात व त्या बसमध्ये असलेल्या महिला प्रवासी यांच्या आजूबाजूला बसून त्यांच्याकडे असलेले पॉकेट किंवा पर्समधले मौल्यवान दागिने चोरून नेतात. तर अशा प्रकारे जे आपल्या आजूबाजूला काही प्रवासी असतील बसलेले, तर त्यांच्यापासून सावध राहायचं आहे, सतर्क राहायचं आहे. असा कुठलाही संशय आला तर तात्काळ डायल 112ला कॉल करायचा आहे किंवा स्थानिक पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे.